नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघतोय विदर्भ स्पेशल पाटवडी रस्सा. तर हा बीड, उस्मानाबाद, लातूर या ठिकाणी बनवला जातो. इकडची पारंपरिक रेसिपी आहे. तर चला पटकन बनवायला घेऊ. बेसन आहे, लसूण आहे, इथं कोथिंबीरीच्या काड्या आहेत, मिरच्या आहेत, जिरं आहे आणि हिंग आहे. तर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर वाटण करून घ्यायचं आहे. बेसनामध्ये वाटण टाकून मळायचं आहे. दुसरं वाटण आपण घेतलेलं आहे बघा, लसूण, कोथिंबीर, जिरं, धने, कांदा, खोबरं, तीळ आणि कढीपत्ता हे एवढं लागणार आहे. हे दुसरं वाटण, दोन वाटण होणार आहेत आजच्या भाजीला. तर आपण पहिलं वाटण करून घेऊया. तर त्यासाठी इथं कोथिंबीरीच्या काड्या, लसूण, मिरच्या, जिरं हे मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. याचं वाटण टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे बेसनचं. तर आता हे मी वाटून घेते. आता मिक्सरच्या भांड्यात टाकून दिलं, आता वाटून घेते. आता झालेलं आहे वाटून. आता मी पीठ मळायला घेते. तर इथं वाटण झालेलं आहे. आता इथं बेसन घेते एक वाटी. आता मी इथं थोडंच बनवते, तुम्ही तुमच्या किती माणसं खाणार आहेत त्यानुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तर इथं एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जो ठेचा आपण बनवून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं. आता आपलं पीठ असं मळून झालेलं आहे. आता झाकण ठेवायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. आपण दुसरं वाटण करतोय, तर तवा ठेवून घेतला, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला की आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता हे ताटामधलं आपलं कांदा, खोबरं, लसूण, तीळ, धने. आता कांदा झाला भाजून, त्याच्यामध्ये मी खोबरं टाकलेलं आहे, लसूण टाकलेलं आहे. आता तो सुद्धा व्यवस्थित असं परतून घ्यायचा. थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल टाकून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजून झालं की याच्यामध्येच आपल्याला तीळ, धने, जिरं हे सगळं जे काही राहिलेलं आहे ते सगळं भाजून घ्यायचं आहे. आणि हे सगळं भाजून झालं की आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर आता मी हे सर्व भाजून घेते. आता आपलं व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. आता एका ताटामध्ये काढायचं आणि वाटून घ्यायचं आहे मिक्सरमधून. आता इथं कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. आता आपण फोडणी करतोय, तर सुरुवातीला फोडणी करताना आपण नेहमी राई टाकतो, राई टाकायची. त्याच्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आणि मग आपण हे वाटण जे केलेलं आहे ते टाकायचं आहे. खूप सुंदर, चवीला उत्तम अशी ही रेसिपी आहे. नक्की एकदा तरी ट्राय करा, खूप छान लागते असं माझं स्वतःचं मत आहे. घरामध्ये प्रत्येकाला ही रेसिपी खूप जास्त आवडली. तर इथं मी आता फोडणी करून घेते. तर जसं मी सांगितलं, मोहरी टाकली, त्याच्यानंतर कढीपत्ता टाकला, आता वाटण टाकून घ्यायचं, व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. अगोदर तर आपण भाजून घेतलेलं आहेच, पण तरीसुद्धा नंतरसुद्धा व्यवस्थित असं भाजून घ्यावं लागतं. तर हे भाजून घेते.
याच्यामध्ये वेळ येते ते आता जगभरातले मसाले टाकण्याचे. आता हे व्यवस्थित भाजून झालं की आपल्याला थोडेफार मसाले टाकायचे आहेत. आता मी हिंग टाकलेलं आहे. आता आपण कसं थोडंफार तिखट बनवणार आहोत, जास्त नाही पण थोडंफार, कारण आपण जे आपण पीठ मळून घेतलं त्याच्यामध्ये मिरचीचा वापर केलेला आहे, तरीसुद्धा इथं मसाले तर आपल्याला टाकावे लागतातच. हळद टाकलेली आहे, गरम मसाला आहे, काश्मीरी मिरची पावडर आहे आणि घरचं लाल तिखट. हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. अजून एखाद दुसरे मसाले तुमच्याकडे असतील तर ते तुम्ही इथं नक्कीच वापरा. मिक्स करून घ्यायचं. आता छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं, जे आपण मिक्सरचं भांडं आहे ते विसळून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण ठेवायचं आणि छानपैकी वाफ काढायची. आणि नंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत आणि या मसाल्याला नंतर उकळी काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण पाटवडी बनवायला घेणार आहोत. जे बेसनाची जी वडी आहे ती बनवायला घ्यायची आहे आणि ती आपल्याला इथं पूर्ण उकळत्या रश्श्यामध्ये ती सोडून द्यायची असते. तर इथं मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता मिक्स करून घेते. आता तुम्ही किती पातळ घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही हे बनवू शकता. मी जास्त पातळ पण केलेलं नव्हतं आणि जास्त घट्ट पण नव्हतं, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवलेली होती. आता हे पहिले तर हा मसाला पूर्ण शिजवून घ्यायचा आपल्याला. आता या मसाल्यामध्ये मी पाणी टाकून घेते आणि मीठ टाकायचं आहे आणि छानपैकी वाफ काढून घ्यायची. आता किती पाणी पाहिजे जसं की मी मगाशी सांगितलं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता मी इथं पाणी टाकून दिलं. आता मिक्स करून घ्यायचं, मीठ टाकायचं आणि वाफ काढून घ्यायची. तोपर्यंत आपण तिथे बेसन वडी बनवून घेऊया. आता इथं आपण हे जे कालवण बनवलं आहे, जे आमटी बनवली ती शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत इथं वड्या बनवून घ्यायच्या. तर इथं मी इथं एक मोठी चपातीसारखं लाटून घेतलेली आहे, पण थोडीशी जाडसर आहे आणि ही कट करून घ्यायची. जसं आपण शंकरपाळ्या कट करतो त्यानुसार तुम्ही ही त्या शेपमध्ये कट करून घ्यायची आणि एका ताटामध्ये काढायची आणि छानपैकी रश्श्याला उकळी आली की त्याच्यामध्ये आपल्याला ही सोडून द्यायची आहे. तर इथं अगोदर तर मी इथं पोळी लाटून घेतली म्हणजे चपाती, त्याला इथं चाकून एक कट देते कारण मला तो चमचा सापडत नव्हता त्याच्यामुळे. आता ते छोटं मोठं तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. मी इथं जास्त छोटे बनवले होते. तर आता इथं बघू शकता असं बनवून घेतल्यानंतर कट करून घेतलेला आहे. तर तो चाकू असल्यामुळे व्यवस्थित असं कट करता येत नाही. तो चमचा असेल तुमच्याकडे तर नक्कीच त्याचा वापर करा, म्हणजे व्यवस्थित असे कट देता येतील. कारण चाकूने कसं ते कट करताना थोडासा प्रॉब्लेम येत होता. तरीसुद्धा मी व्यवस्थित असं बनवलं, काही अडचण आलेली नाही आहे. व्यवस्थित बनवून घेतलेल्या त्या पाटवड्या म्हणजे या वड्या बघू शकता. आणि या वड्या आपल्याला आता कालवणामध्ये म्हणजे रश्श्यामध्ये सोडून द्यायच्यात. अशा काजू कतरीसारख्या बनवून घ्यायच्या. इथं रस्सा पण छान उकळलेला आहे, म्हणजे त्याला छानपैकी उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये हे सोडून द्यायच्यात वड्या.
आणि एक पुन्हा एकदा एक छानपैकी उकळी काढून घ्यायची आणि मग आपली इथं भाजी तयार होते. ही चपातीसोबत भाकरीसोबत अप्रतिम लागते. एक चपात्या खाणारासुद्धा 2-3 चपात्या कधी खाईल त्यालासुद्धा कळणार नाही, इतकी जबरदस्त अशी ही रेसिपी आहे. तर खूप सुंदर टेस्टी आहे, एकदा तरी मी म्हणते नक्की ट्राय करावी. तर इथं या ज्या बेसनच्या वड्या आहेत त्या इथं मी आता रश्श्यामध्ये सोडून देते. तर मंडळी बघू शकता कसला जबरदस्त असा रंग आलेला आहे. जितका रंग सुरेख आलेला आहे तितकी चवसुद्धा जबरदस्त आहे. नक्की ट्राय करा. बघू शकता किती छान आपली इथं पाटवडी आणि रस्सा झालेला आहे. विदर्भ स्पेशल आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. सिंपल, सोबर, पटकन होणारी आणि चविष्ट अशी ही रेसिपी आहे, नक्की सांगा. मंडळी तुम्ही जर का अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार, धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.